Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. कोरोची सरपंच संतोष भोरे अपात्र निकालाला पुढील तारखेपर्यंत दिली स्थगिती. कोरोची गावचे सरपंच डॉक्टर संतोष भोरे यांना गायरान अतिक्रमण प्रकरणावरून जिल्हाधिकारी यांनी एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सरपंचपदी राहण्यास अपात्र ठरवले होते. त्यानंतर सरपंच संतोष भोरे यांनी अतिरिक्त विभागीय आयुक्त पुणे विभाग पुणे या न्यायालयात अपील करून जिल्हाधिकारी यांच्या आदेशात स्थगिती मिळण्याबाबत विनंती अर्ज दाखल केलेला होता. या स्थगिती अर्जावर शुक्रवार दिनांक बावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी सुनावणी घेण्यात आली. यावेळी दोघांचाही युक्तिवाद ऐकून निर्णय घेण्यात आला व सदरच्या प्रकरणामध्ये सं सरपंच संतोष भोरे यांच्या आईचे असणारे बांधकाम घरकुल योजनेअंतर्गत आहे किंवा कसे हे तपासून पाहणे सदरच्या प्रकरणातील निर्णय घेण्यासाठी आवश्यक आहे. सरपंच संतोष भोरे यांनी सादर केलेले घरकुल बांधकामाचे पुरावे व ग्रामपंचायतीकडील बांधकाम परवाना याचे अवलोकन केले असता जिल्हाधिकारी यांनी जो निर्णय पारित केलेला आहे त्याची पडताळणी करणे आवश्यक आहे. त्यासाठी काही कालावधी लागणार असल्याने दरम्यान या कालावधीत सरपंच संतोष भोरे हे त्यांच्या कायदेशीर अधिकारापासून वंचित राहू नयेत यासाठी जिल्हाधिकारी यांच्या निर्णयास पुढील तारखेपर्यंत स्थगिती न्यायालयाकडून देण्यात आली आहे. या निर्णयामुळे गावातून समाधान व्यक्त केले जात आहे. सरपंच संतोष भोरे अपात्र झाल्यापासून कोरोची गावातील विकास मंदावला होता. आता पुन्हा सरपंच भोरे हे गावच्या सर्वांगीण विकासात चालना देतील अशी चर्चा सुरू आहे. शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.